पंढरपूर येथे गेल्या 9 दिवसांपासून 6 जिल्ह्याचे धनगर समाजाचे कार्यकर्ते उपोषणाला बसले. यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, जालना, बीड अशा जिल्ह्यांचे धनगर समाजाचे कार्यकर्ते एसटी आरक्षणासाठी आपली जीवाची बाजी लावून गेली. अनेक दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले. यावेळी उपोषणकर्त्यांनी सरकार व विरोधी पक्षांवर सडकून टीका केली आहे. जर आरक्षण नाही मिळाले तर येणाऱ्या काळामध्ये धनगर समाज विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष असो यांना मतदान करणार नाही, यांची सरकारनं नोंद घ्यावी असं यावेळी उपोषणकर्ते दीपक बोराडे व होळकर घराण्यांचे वंशज भूषण सिंग राजे होळकर यांनी माधव न्यूजशी बोलताना सांगितले. माधव न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
महाराष्ट्रातील माझ्या धनगर समाज बांधवांना कळकळीची विनंती करतो. आम्ही तर उपोषणाला बसलो, पण आता समाज बांधवांना मी सांगतो, आपण लाखोच्या संख्येने पंढरपूरच्या नगरीमध्ये या. तुम्ही आलात, आम्हाला पाठबळ मिळेल आणि मुख्यमंत्र्याला पण जर जाग येईन जरा. आतापर्यंत 70 वर्षापासूनचा जे आपला लढा आहे, जो आपल्यावर अन्याय होतोय, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुम्हाला पंढरपूर नगरीमध्ये यावंच लागतंय. आल्याशिवाय मुख्यमंत्र्याला जाग येणार नाही. नाही, शासन मान्य करेन का? आम्ही आता तो लढा जिंकण्यासाठी तिथं मरणोत्तर लढायची लढायला लागलो. जर शासनाला जर जाग येत नसेल तर आम्हाला आणखीन उग्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल. आम्ही संविधानाच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय. जर ह्या आंदोलनाला जर त्यांनी प्रतिसाद दिला नाही तर आम्हाला वेगळ्या आणि आक्रमक आंदोलन आणि हिंसक आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आमचा समाज बांधव केल्याशिवाय राहणार नाही. हो, 2014ला आदरणीय फडणवीस साहेबांना आम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आमंत्रण देत, आपण पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणून सांगितलं होतं, पण ती लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय काही खरं नाही. आणि 2014 ते 2024 आली, 10 वर्षामध्ये किती हजारो कॅबिनेट झाले असतात ना, त्या कॅबिनेटला काही अंत आहे का? पण आता अंत पाहू नका. देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा पवारजी आपल्याला आदरणीय, आपला आदरणीय आम्ही बोलतो. आमचा समाज असा काही तुम्हाला काही शिव्या गाडी काही काही वायफट बोलत नाही. आपलं सन्मान राखून आम्ही बोलतोय. आम्ही भोळा बाबडा आमचा धनगर समाज आहे. आम्हाला न्याय द्यावा. आमची 70 वर्षापासूनची मागणी म्हणजे अंमलबजावणी. आम्हाला संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हे आरक्षण दिलेलं आहे, पण तुम्ही त्याची अंमलबजावणी करीत नाहीत. पण आता तरी अंमलबजावणी करावी. जर तुम्ही अंमलबजावणी आमची केली नाही तर या महाराष्ट्राची जनता, धनगर समाज तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
पूर्ण धनगर समाज महाराष्ट्रातला रोडवरती उतरत मागणीसाठी आम्ही इथनं पुढं पंढरपूरमधनं मुंबईच्या दिशेने कूच करू.
जागृत नसल्यामुळं नाही, तर ह्या लढ्यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की आश्वासनं देऊन धनगर समाजाला सदानकदा गुंडाळत गुंडाळत गुंडाळत, त्यामुळे समाज एकीकरणासाठी हा चुकीचा संदेश शासनाकडनं कायमस्वरूपी 70 वर्षामधनं देण्यात आला. त्यामुळे समाज विखुरला राहिला. कारण संविधानाने दिलेल्या ह्याच्यानुसार आम्हाला आरक्षण दिलेलंच आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, पण त्याचा अंमलबजावणी करत नाही आहेत. कारण त्यामुळे धनगर समाज जर एकत्र आला तर यांना घाम फोडू शकतो अशी त्यांना भीती वाटते आहे. आता येईल बघा ना थोडे दिवसात. तर आत्ता तुम्हाला एवढ्या 8 दिवसानंतर ना तुम्हाला नाही का समाजाची दिशा आणि दशा आपोआपच दिसेल, एवढंच मी सांगू शकतो या गोष्टीवर. कारण आम्ही जे बसलोय प्रत्येक तालुक्यातले, एका ठिकाणचा असला उपोषण करता एका ठिकाणचा एका तालुक्याचा असला तर ते दाबलं जातं. आम्ही सहा तालुक्यातले 6 जण आहेत, त्यामुळे 6 तालुक्यामध्ये ह्याचा इफेक्ट पडून पूर्ण महाराष्ट्रभर आपोआपच त्याची जनजागृती होणार आहे. घेताना डिसिजन असा घेतला होता की तालुक्यातलीच लोक बसवायची.
धनगर जमातीच्या एसटी आरक्षण अंमलबजावणीच्या मागणीसाठी आम्ही 6 बांधव या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलोय. आज आमच्या उपोषणाचा 9वा दिवस आहे. आतापर्यंत बरेच लोकप्रतिनिधी भेटून गेले, शासनाचं शिष्टमंडळ येऊन गेलं. काल मुख्यमंत्र्यांच्या वतीनं कमिशनरही या ठिकाणी आले होते. आमच्या मागण्या संदर्भात एक 7-8 दिवसामध्ये आम्ही निर्णय घेतो असं त्यांनी सांगितलं आणि उपोषण स्थगित करण्याची विनंती केली. परंतु आम्ही सांगितलंय की धनगर जमातीचा हा लढा कित्येक दशकांचा आहे. शेकडो आंदोलनं आम्ही केली, शेकडो बैठका झाल्या, शेकडो आश्वासनं दिली. आमचं तोंड पोळलंय साहेब आता, त्याच्यामुळं आम्ही ताक सुद्धा फेकून पेणार आहे. जोपर्यंत तुम्ही सर्टिफिकेट देत नाही तोपर्यंत आमचा तुमच्यावर विश्वास नाही. तुम्ही 7 दिवस नाही 8 दिवस घ्या, आम्ही 8 दिवस उपोषणाला बसतो. 8 दिवसानंतर तुमचं आमचं उपोषण आम्ही सोडतो असं सांगितलं. नाही, इशारा काय आता आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या घरांमध्ये थोर महापुरुषांचे फोटो आहेत. जर या 78 वर्षाच्या अन्यायाला या माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, यांनी जर आमच्या जमातीवरचा अन्याय दूर केला तर आमच्या घरात यांचे फोटो आम्ही लावू, अन्यथा विधिमंडळातून तुमचे फोटो कायमचे बाद करू.
मी <coughs> माझ्या जालना जिल्ह्यातल्या आणि एकूणच महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांना विनंती करेल की बाबा हो, आम्हाला आता अन्नाची गरज नाही, अन्न आम्ही घेणारच नाही, पण आमच्या अन्नाची जागा हे तुमच्या उपस्थितीनं भरून निघते. म्हणून या ठिकाणी तुम्हाला जी